नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता आपण मालवणमध्ये आहोत आणि मालवण सध्या फिरण्याचा एक प्रयत्न आहे. जेवढ्या जेवढ्या ज्या स्थानांना आपल्याला भेट देता येईल तेवढ्या स्थानांचं शूट करून तुमच्यापर्यंत ठेवणार आहे. तर प्रथमतः आपण जाऊया मालवणमधील जयंत साळगावकरांनी बांधलेलं गणपतीचं मंदिर. जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ती पंचधातूची आहे आणि त्यावर जवळजवळ दीड किलो सोन्याचं प्लेटिंग आहे. तर ते पहिलं मंदिर बघूया आणि बाकीच्या गोष्टींना नंतर भेट देऊया. मालवणमधील प्रसिद्ध गणपती बाप्पाचं मंदिर, तिथे आपण आलो आहोत आता. असा आहे मंदिराचा आजूबाजूचा परिसर आणि हे आहे मुख्य मंदिर. अगदी मंदिराच्या समोरच दोन हत्ती आहेत आणि हा मंदिराच्या आतला भाग. मंदिरात प्रवेश करतो तर तसे वरती देखील गणपती बाप्पांच्या मूर्त्या स्थानापन्न आहेत. वेगवेगळ्या रूपातील मंदिर मंदिरातल्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि इथे देखील दानपेटीच्या वर छोटेशा गणपती बाप्पाची मूर्ती विराजमान आहे आणि मुख्य जी मूर्ती आहे तर ती गाभाऱ्यात आहे. पाचशे किलोची पंचधातूची मूर्ती आहे आणि दीड किलो सोन्याची प्लेटिंग आहे. अशी सुबक मूर्ती आपल्या समोर आहे. तर हा संपूर्ण मंदिराचा असा भाग आहे. तर जयंत साळगावकरांनी हे मंदिर दोन हजार पाच साली बांधलेलं आहे. पाचशे किलोची पंचधातूची मूर्ती, गणपती बाप्पा मोरया. चला पुन्हा एकदा बाप्पाचा निरोप घेऊया आणि पुन्हा एकदा हे बाप्पाचं छोटं रूप आपल्या डोळ्यात साठवूया.
तर आता आपण राजकोट किल्ल्याजवळ आलेलो आहोत आणि जिथे महाराजांचा, शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा पुतळा उभारण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर इथेच समुद्र किनारा देखील आहे. सुंदर व्ह्यू, जबरदस्त व्ह्यू आहे इथे. समोरच आहे राजकोट किल्ला आणि हा आजूबाजूचा परिसर. समोरच राजकोट किल्ला आहे. किल्ल्यामध्ये काम चालू असल्यामुळे महाराजांच्या पुतळ्याजवळ जाऊ दिलं नाही. तर बाहेरून तुम्हाला मी दाखवतो राजकोट किल्ल्याचं स्वरूप आणि भव्य दिव्य असा महाराजांचा पुतळा. तर हा राजकोट किल्ला आहे आणि या राजकोट किल्ल्याच्या समोरूनच अगदी सिंधुदुर्ग किल्ल्याचं देखील दर्शन होतं. समुद्रामध्ये असलेला हा सिंधुदुर्ग किल्ला. महाराजांच्या पुतळ्याची भव्यता आणि दिव्यता इथून पाहूनच लक्षात येते. खरंच इथे आल्यावर एक मनाला वेगळं समाधान लाभतं, कारण महाराजांचा पुतळा एवढा भव्य दिव्य आहे, त्याची प्रखरता एवढी भव्य दिव्य आहे ना की प्रत्येकानं या ठिकाणाला भेट द्यावीच. आणि हे महाराजांचं एक वेगळं रूप आपल्या डोळ्यात साठवून नक्कीच इथून परत जाल तुम्ही.
आणि इथेच समोरच असलेला लाटांचा मारा सहन करत असलेला आणि त्यामध्येही तटस्थ उभा असलेला सिंधुदुर्ग किल्ला. पुन्हा एकदा या राजकोटच्या आजूबाजूचा परिसर बघा आणि विलोभनीय दृश्यांची अनुभूती घ्या. खरंच एक सुंदर ठिकाण आहे राजकोट देखील. पहिला आपण गणपती केला, त्यानंतर मग राजकोट किल्ल्यावर आलो. थोडंसं काम बाकी असल्यामुळे, अं, तो पाहता आला नाही, जवळून पाहता आला नाही. पण, अं, जर, अं, एक मेला अनावरण आहे त्या पुतळ्याचं, अं, महाराजांच्या पुतळ्याचं, त्यानंतर मग तुम्ही तो, अं, जवळून बघू शकता. अर्थातच जवळून बघता आला नाही तरी त्याची भव्यता आणि दिव्यता ही खरंच बघून कळते आणि क-, इथे आलेला माणूस नक्कीच महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. तर असं होतं एक दुसरं ठिकाण म्हणजे राजकोट. आता आपण, अ, पुढे जाऊया. रॉक गार्डन मालवणमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. अर्थातच रॉक गार्डन मालवण आणि हा संपूर्ण रॉक गार्डनच्या आतला परिसर आहे. तो समोरच दिसतोय तो चिवला बीच आहे, चिवला बीच मालवण. आणि त्या चिवला बीचच्या समोरच हे रॉक गार्डन आहे. समोरच टॉवर देखील आहे. मागाशी आपण त्या बाजूला होतो, तिकडे संपूर्ण रॉक्स आहेत. नक्कीच रॉक गार्डनला व्हिजिट करा, जबरदस्त एक फिलिंग आहे ते. आजूबाजूने समुद्र आणि इथे समुद्राच्या बाजूलाच एक गार्डन, रॉक गार्डन. रॉक गार्डनमध्ये बरीच फुलं देखील आहेत. लहान मुलांना खेळण्यासाठी इथे विविध प्रकारच्या स्लाइड वगैरे आहेत.
तर समोरच गार्डन आहे आणि गार्डनच्या बाहेर हे असे रॉक्स आहेत आणि ते समुद्र आहे. संपूर्ण रॉक्सने आच्छादलेला परिसर आहे बाहेरचा. इथे येताना सावकाश या, कारण पाणी जर असेल तर थोडेसे स्लिपरी निर्माण होते आणि पाय घसरून पडण्याची शक्यता असते, त्यामुळे जर सावकाश आहे. पण परिसर अत्यंत मनमोहक आहे, खतरनाक, जबरदस्त, ब्युटिफुल मालवण. नाचू नको, सावकाश.
ओके.
ओके काय ओके? हा हो, मीठ नाही आहे, ते पाणी आहे, ते पाणी तयार.
तुझा मीठ आहे ना? तयार होत तयार होतंय.
<laughs> मीठ इथे नसतं बाळा. तर या रॉक गार्डनला प्रवेश फी आहे पर हेड दहा रुपये. पाच वर्षाखालील मुलांना फ्री आहे, पण पाच वर्षावरील मुलांना देखील दहा रुपये प्रवेश फी आकारली जाते. तर मालवणात फिरण्यासारखी बरीच पर्यटन स्थळं आहेत. तर आज आपण गणपती मंदिरात गेलो होतो, त्यानंतर राजकोट किल्ल्यावर गेलो होतो, जिथून सिंधुदुर्ग किल्ल्याचं थेट दर्शन देखील होतं, आणि त्यानंतर मग रॉक गार्डनला गेलो होतो. गणपती मंदिराचं सांगायचं झालं तर पाचशे किलोची पंचधातूची मूर्ती आहे आणि त्यावर दीड किलो सोन्याचा प्लेटिंग केलेला आहे. त्यानंतर मग राजकोट किल्ल्याच्या इथे छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य मूर्ती, भव्य दिव्य पुतळा उभारण्यात आलेला आहे. त्याची भव्यता आणि दिव्यता खरंच तिथे समोरून पाहिल्यावर कळते. त्यानंतर आपण रॉक गार्डनला गेलो. तिथे गेल्यानंतर रॉक गार्डनच्या बाहेरच्या बाजूस पूर्ण रॉक्स आहेत आणि तिथे समुद्राचं पाणी आहे. समुद्राचं पाणी अगदी त्वेषाने किंवा एक वेगळ्या वेगाने रॉकवर आदळत असतं. असं एक रॉक गार्डन आहे, तिथे लहान मुलांच्या खेळण्याची सोय देखील आहे, स्लाइड्स वगैरे आहेत. तर अशी ही पर्यटन स्थळं आहेत मालवणमध्ये. तर काही पर्यटन स्थळे वेळेअभावी करायची राहून गेली, पण ही जी पर्यटन स्थळे आपण गेलो, राजकोट किल्ला असेल, नंतर गणपतीचं मंदिर असेल, तर या ठिकाणांना तुम्ही आवर्जून भेट द्या, कारण एक अप्रतिम नजारे तिथे तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. तर आता आम्ही जातोय तोंडवळी तळाशील कॅप्सूल रिसॉर्टला. तर यापुढचा व्हिडिओ असणार आहे तोंडवळी तळाशीलमधील कॅप्सूल रिसॉर्ट. तर चला, या व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या आणि मालवणमधून आता आपण तोंडवळीकडे जाऊया.